ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
सांगली सांस्कृतिक भवन व वीर शिवा काशीद यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे माजी खासदार संजय पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. वीर शिवा काशीद प्रतिष्ठान नाभिक समाज बांधवांसाठी मोलाची भूमिका बजावत आहे. ही एवढी मोठी वास्तू तयार होत असताना माझा हातभार लागला याबद्दल मी स्वतःस भाग्यवान समजतो. शब्द दिला होता आणि आज तो पूर्णत्वास गेला आहे. पुढील काळातही प्रतिष्ठानच्या विविध वाटचालीस सहकार्य राहील, अशी ग्वाही माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली. वीर शिवा काशीद प्रतिष्ठानच्या वतीनं उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक भवनाचे तसेच वीर शिवा काशीद यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी येथील मार्गास वीर शिवा काशीद मार्ग असे नाव देण्यात आले. याचेही उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. सांगली आकाशवाणी केंद्राच्या मागील बाजूस वीर शिवा काशीद प्रतिष्ठानतर्फे भव्य असे सांस्कृतिक भवन उभारण्यात आले आहे. या सोहळ्यास आमदार सुधीर गाडगीळ, दुर्ग अभ्यासक डॉक्टर अमर आडके, उद्योजक सतीश मालू यांच्यासह प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद माने यांनी प्रास्ताविकात अनेक बाबी अधोरेखित करून वास्तू उभारताना आलेली संकटे आणि सर्वांनी केलेलं सहकार्य याबद्दल धावता आढावा घेतला. दुर्ग अभ्यासक डॉक्टर अमर आडके यांनी वीर शिवा काशीद यांच्या कार्याचे महत्त्व अनेक दाखले देत स्पष्ट केलं. आमदार सुधीर गाडगीळ यांनीही प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक करीत इमारतीच्या पुढील कामासाठी तसेच परिसरात वाचनालय व अभ्यासिका सुरू करण्यास सहकार्य करण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद माने, उपाध्यक्ष गणपती क्षीरसागर, सचिव राजेंद्र गायकवाड, सांगली जिल्हा नाभिक संघटना कार्याध्यक्ष सुरेश झेंडे, नागेश जाधव, आनंद खंडागळे, पैलवान राजाराम पवार, आर्किटेक्ट महेश खंडागळे, दिगंबर माने, अमित पवार, गजानन साळुंके, किरण सन्मुख, सुनील यादव, विनायक साळुंके, किसन जाधव, दादासो साळुंखे, सर्जेराव जाधव, तानाजी वाघमारे, राजेंद्र गवळी यांच्यासह अन्य मान्यवर तसेच जिल्ह्यातील विविध तालुक्यातील प्रतिष्ठान व नाभिक समाजाचे पदाधिकारी आणि बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते.